संपूर्ण भारत देशातच 2 ऑक्टोंबर महात्मा गांधी जयंती दिनानिमित्त स्वच्छता अभियान राबविला जातो. यावर्षी देखील मोठ्या उत्साहात देशात स्वच्छता अभियान राबविला जाणार. याच निमित्ताने भंडारा शहरात नंदकिशोर फाउंडेशनच्या वतीने स्वच्छ भंडारा सुंदर भंडारा या अभियानाची सुरुवात केली जाणार आहे. रोगराईमुक्त भंडारा, स्वच्छ भंडारा असा संदेश देणारे फलक घेत अनेक सामाजिक संस्था या उपक्रमात सहभागी होऊन जलाराम मंगल कार्यालय इथून गांधी चौक ते त्रिमूर्ती चौक मार्गे राजीव गांधी चौक पर्यंत स्वच्छता अभियान राबविण्यात येणार आहे. या अभियानात मोठ्या संख्येने सर्व समाजसेवी संस्थांनी एकत्र येऊन स्वच्छ भंडारा निर्माण करण्याचे आवाहन नंद गोपाल फाउंडेशन अध्यक्ष डॉक्टर यशवंत लांजेवार यांनी केले आहे.
कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
नमस्कार. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की स्वच्छतेचे दूत राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी आपल्या सगळ्यांना स्वच्छतेचा संदेश दिला. पण त्यांच्या गेल्यानंतरही एवढे वर्ष होऊनही आपण पूर्ण भारतवर्षामध्ये सगळीकडे कचरा, घाण पाहतोय आणि ते पर्यावरणाच्याच दृष्टिकोनातून वाईट आहे, पण आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा हानिकारक आहे. प्रगत राष्ट्रांपेक्षा आपल्या देशामध्ये, आपल्या क्षेत्रामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये संसर्गजन्य रोगाचे आजार खूप जास्त प्रमाणात आहेत. पावसाळ्याच्या दिवसात तर याचा कहरच होतो आणि आपण याचे जर मूळ शोधले तर कुठे ना कुठे हे अस्वच्छता किंवा घाण याच्यामध्येच आहे. तर ह्या दृष्टिकोनातून शासन आणि प्रशासन यांच्या खांद्याला खांदा लावून आपण सगळे एकत्र येऊन ह्या अस्वच्छतेच्या विरुद्ध एक लोकचळवळ निर्माण करण्याचा एक प्रयत्न आपण करणार आहोत. त्याचाच भाग म्हणून येत्या 2 ऑक्टोबर 2024 म्हणजेच गांधी जयंतीच्या दिवशी आपण स्वच्छ भंडारा स्वस्थ भंडारा या शीर्षकाखाली एक पदयात्रा, स्वच्छता पदयात्रा काढत आहोत, फक्त आणि फक्त जनजागृतीच्या उद्देशाने. तर इथून पुढे आपल्याला स्वच्छ भंडाऱ्यासाठी निरंतर प्रयत्न करायचे आहेत. त्यासाठी बहुसंख्येने नागरिक म्हणून लोकांनी एकत्र येणे गरजेचं आहे. तर मी सगळ्यांना या ठिकाणी या प्रसंगी आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येनं येत्या 2 ऑक्टोबरला सकाळी 10 वाजता जलाराम मंगल कार्यालय, गांधी चौक, भंडारा येथे जमावे आणि ह्या लोकचळवळीला बळ द्यावे. धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.